Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत मोठी अपडेट. कर्मचाऱ्यांना मिळणार 50 वर्ष पेन्शन. पहा काय न्यूज आहे. तर निवृत्तीनंतरचे जीवन आर्थिकदृष्ट्या सुरक्षित असावे यासाठी पेन्शन योजना अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावते. भारत सरकारने अलीकडेच पेन्शन क्षेत्रात महत्त्वपूर्ण सुधारणा केल्या आहेत, ज्यामुळे लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येण्याची शक्यता आहे. विशेषतः Employees Pension Scheme means EPS 95 आणि नवीन Unified Pension Scheme means UPS या दोन्हीमध्ये केलेल्या बदलांमुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना अधिक आर्थिक सुरक्षितता मिळणार आहे. यामध्ये आपण पाहूया EPS 95 मधील महत्त्वपूर्ण बदल. आता यामध्ये काय बदल आहे, तर किमान पेन्शन वाढ यामध्ये बदल आहे. EPS 95 ही कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFOद्वारे संचालित केली जाणारी पेन्शन योजना आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत किमान पेन्शन फक्त 1000 रुपये होती, जी अनेक निवृत्त कर्मचाऱ्यांच्या दैनंदिन गरजा, ज्या डेली रुटीनच्या गरजा आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी अपुरी होती. परंतु 2025च्या प्रस्तावित सुधारणांमध्ये या किमान पेन्शनची रक्कम 7500पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही वाढ निवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा देणारी आहे. आता सध्याच्या महागाईच्या काळात 1000 ही रक्कम फारच अपुरी आहे. त्यामुळे ही रक्कम वाढवून आता 7500 करण्याचा निर्णय पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. यामुळे जीवनमान सुधारण्यास मदत होईल आणि त्यांची आर्थिक चिंतेपासून मुक्ती मिळेल त्यांना. आता याचे प्रमुख फायदे काय आहेत? EPS 95चे प्रमुख फायदे, तर नंबर 1 आहे वाढीव पेन्शन रक्कम. पेन्शनची किमान रक्कम 1000वरून 7500पर्यंत वाढवण्यात आली. नंबर 2वर आहे सोयीस्कर वितरण व्यवस्था. निवृत्ती वेतन कोणत्याही बँक शाखेतून सहज प्राप्त करता येते. नंबर 3, कुटुंब पेन्शन. पेन्शनधारकाच्या मृत्यूनंतर त्याच्या पती पत्नीला किंवा कुटुंबातील सदस्यांना आर्थिक मदत दिली जाते. नंबर 4, आर्थिक स्थिरता येते. नियमित मिळणाऱ्या पेन्शनमुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थिरता प्राप्त होते. आता नेक्स्ट आहे UPS means Unified Pension Scheme. आता केंद्र सरकारने अलीकडे युनिफाईड पेन्शन स्कीम ही नवीन योजना सुरू केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश सरकारी कर्मचाऱ्यांना अधिक संरक्षित आणि स्थिर पेन्शन देणे हा आहे. आता नॅशनल पेन्शन सिस्टीम NPSच्या जागी आणली गेली आहे आणि या अनेक महत्त्वाच्या सुधारणा यामध्ये समाविष्ट आहेत. त्याचे प्रमुख वैशिष्ट्य काय आहे UPSचे? तर नंबर 1 आहे निश्चित पेन्शन रक्कम. UPS अंतर्गत कर्मचाऱ्यांना निवृत्त होण्यापूर्वीच्या शेवटच्या 12 महिन्यांच्या सरासरी मूलभूत वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून दिली जाणार आहे.
नंबर 2, कुटुंब पेन्शन म्हणजे पेन्शनधारकाच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबातील सदस्यांना मूळ पेन्शनच्या 60% रक्कम दिली जाते. नंबर 3, एक रकमी रक्कम म्हणजे निवृत्तीच्या वेळी अंतिम वेतनाच्या आधारे एक रकमी रक्कम देखील दिली जाते. नंबर 4 आहे स्थिर उत्पन्नाची हमी. ही योजना नियमित आणि स्थिर उत्पन्नाची हमी देते. यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांची आर्थिक चिंता कमी होते. आता यामध्ये EPS-95साठी पात्रता काय आहे? तर सेवा कालावधी 10 वर्षे नोकरी केलेली असावी. वयोमर्यादा वयाच्या 58व्या वर्षी पूर्ण पेन्शन मिळते, परंतु 50 वर्षानंतर कमी पेन्शन घेण्याचा पर्याय उपलब्ध आहे. आणि नंबर 3 आहे अपंगत्व. गंभीर अपंगत्व असल्यास पेन्शनचा लाभ लवकर मिळू शकतो. नंबर 4, निधी संलग्नता म्हणजेच EPF योजनेशी जोडलेल्या कर्मचाऱ्यांनाच हा लाभ मिळतो. तसेच UPSसाठी काय पात्रता आहे? तर यासाठी सुद्धा तसंच आहे. किमान 10 वर्षाची सेवा पूर्ण केल्यानंतर स्वैच्छिक सेवानिवृत्ती म्हणजे 25 वर्ष सेवा पूर्ण केल्यानंतर स्वेच्छेने सेवानिवृत्ती घेतल्यास देखील पेन्शन मिळण्याचा अधिकार असतो. तसेच सरकारी कर्मचारी असेल तर ही योजना मुख्यतः सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आहे, विशेषतः जे NPSमध्ये सामील झाले आहेत त्यांच्यासाठी. नेक्स्ट आहे विद्यमान NPS सदस्य. विद्यमान NPS सदस्य UPSमध्ये स्थानांतरित होण्याचा पर्याय निवडू शकतात. आता मेन प्रश्न आहे की सर्वांच्या माइंडमध्ये असतो की 50 वर्षामध्येही पेन्शन मिळू शकते का? तर अनेकांना पडणारा हा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे 50 वर्ष वयात पेन्शन मिळू शकते का? तर EPS-95 योजनेअंतर्गत आणि 50व्या वर्षानंतर कमी पेन्शन घेण्याचा पर्याय उपलब्ध आहे. याला अर्ली पेन्शन म्हणतात, परंतु यामध्ये पूर्ण पेन्शनच्या तुलनेत कमी रक्कम मिळते. अशा प्रकारे 50 वर्षाच्या वयातही पेन्शन मिळणे शक्य आहे. Thank you.